ते दृश्य आपण बघतोय, rajnath singh यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आणि ते सलामी देत आहेत.
आप सबको गणतंत्र दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई।
नवी दिल्लीतली दृश्य आपण बघतोय जिथे rajnath singh यांनी ध्वजारोहण केलं आणि त्याच्यानंतर सलामी घेतलेली आहे. इथल्या उपस्थित असलेल्या सर्व जवानांशी ते बोलतायत, त्यांना मिठाई वाटतायत, त्यांचं अभिनंदन rajnath singh यांनी केलं. नवी दिल्लीतली ही दृश्य आपण बघतोय. सीआरपीएफच्या या मुख्यालयामध्ये rajnath singh यांनी ध्वजारोहण केलेलं आहे. सीआरपीएफचे जवान त्यांच्याशी बोलताना, त्यांना मिठाई देताना, त्यांना शुभेच्छा देताना. आणि उजवीकडची दृश्य अत्यंत महत्वाची आहेत, कारण हा प्रजासत्ताक आपण यासाठी सुखानं साजरा करू शकतो कारण तिथं दूर सियाचीनमध्ये ही भिंत बनून हे सगळे जवान उभे आहेत, ते रक्षण करतायत आपल्या सीमेंचं आणि म्हणूनच आपण इथं हे ध्वजारोहण करू शकतोय, सुखानं शांतीनं नांदू शकतोय, राहू शकतोय. पण आपण बघतोय मायनस डिग्री तापमानात कशा प्रकारे मायनस पंचवीस, मायनस तीस, मायनस पस्तीस, मायनस पन्नास डिग्री पर्यंत तापमान इथं जातं आणि अशा जीवघेण्या स्थितीमध्ये आपण बघतोय आपले जवान या देशाची ढाल बनून उभे आहेत आणि म्हणूनच आपण सगळे सुखानं इथं राहू शकतोय. सियाचीनमध्ये कशा प्रकारे ध्वजारोहण केलं गेलं या उणे तापमानामध्ये, या मायनस डिग्री तापमानामध्ये ते आपण बघतोय. आणि हाउज the जोश, हाय सर असं खऱ्या अर्थानं म्हणणारे हे सगळे भारताचे जवान सियाचीन मधले.